वैष्णवी नको त्या व्यक्ती सोबत होती हगवणेच्या वकिलांचा खळबळजनक दावा वैष्णवी हगवणे आरोपींना आज न्यायालयात हजर करण्यात आले वैष्णवीचा नवरा शशांक सासू लता आणि ननंद करिश्मा यांना एका दिवसाची पोलीस कोठडी तर वैष्णवीचे सासरे राजेंद्र आणि दीर सुशील यांना एकतीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे न्यायालयात हगवणे कुटुंबाच्या वकिलांनी केलेल्या युक्तिवादाची चर्चा पाहायला आहे वैष्णवी नको त्या व्यक्तीशी करत होती ते आम्ही पकडलं त्याची माहिती आम्हाला हवी होती वैष्णवीची प्रवृत्तीच आत्महत्येची होती तिने अनेक वेळा आत्महत्येचा प्रयत्न केला आहे नको त्या व्यक्तीनं नाही म्हटलं म्हणून तिनं आत्महत्या के केली असावी आत्महत्या करण्याचं मुख्य कारण वेगळं आहे त्याचा शोध आम्हाला घ्यायचा आहे असं हगवणे कुटुंबियांच्या वकिलांनी म्हटलंय पोलीस कोठडी देण्याची काहीच गरज नाहीये गहाण ठेवलेला सोनं कुठल्या बँकेत आहे हे हगवणे कुटुंबांना आधीच सांगितलंय निलेश चव्हाण आरोपी करणं चुकीचं असून त्याचा यात काहीच संबंध नाही तो फक्त हगवणे यांचा नातेवाईक आहे बाळाला केली म्हणून त्यावर गुन्हा दाखल केला तो चुकीचा असेल तर त्याला फाशी द्या असं हगवणेच्या वकिलांनी म्हटलंय चाळीस लाख रुपयांची गाडी दिली असं ते वैष्णवीच्या माहेरचे म्हणतात आमच्या घरात पाच कोटी रुपयांच्या गाड्या आहेत आम्ही चाळीस लाखांच्या फॉर्च्युनरसाठी कशाला त्रास देऊ असं म्हणत हगवणे कुटुंबियांची बाजू त्यांचे वकील विपुल दोशी यांनी आहे व्यक्तीना त्रास दिला असावा म्हणून त्यांना आत्महत्या केली असावी असा दावा दोषी यांनी केला आहे त्याची काय माहिती माझं नाव ऍडव्होकेट विपुल दुशिंग आहे मी या केस आगवणे प्रकरणामधले एक ते पाच म्हणजे सर्व कुटुंबियांना रिप्रेझेंट करत आहे कोर्टामध्ये आगौने कुटुंबियांकडनं मिळालेली माहिती आणि त्यांनी दिलेले डॉक्युमेंट्स या डॉक्युमेंटच्या आधारावरती आजचा युक्तिवाद कोर्टामधला आमचा केलेला होता युक्तिवाद करताना कुणाचंही विनाकारण कॅरेक्टर हा शब्द जो तुमचा प्रश्न आहे तो चुकी चुकीचा आहे आमची युक्तिवाद असा होता की केवळ एकतर्फी तपास तुम्ही करू नये पोलिसांनी एकतर्फी तपास करू नये ह्या मृत्यूच्या मागचं कारण कारण आमच्या हगवणे कुटुंबियांचं सुद्धा या वैष्णवीच्या मृत्यूमुळे आतोनात नुकसान झालेलं आहे ती नुसती याची बायको नव्हती तर ती त्याच्या बाळाची आई सुद्धा होती त्याच्यामुळे त्या बाळाला सुद्धा आई मुकले तो ते बाळ आईच्या प्रेमाला मुकलेलं आहे ह्याचं आम्हाला याच वाईट वाटते आणि त्याच्यासाठी आम्ही त्या आम्ही पोलिसांना कळकळीची सोळा तारखेपासून आम्ही सर्व कुटुंबीय पोलिसांच्या ताब्यात आहोत तरी सुद्धा आम्ही त्यांना कळकळीने विनंती केलेली आहे की तिच्या कुटुंबियांना याबद्दल पूर्ण वेळोवेळी त्यांना आम्ही जाणीव करून दिलेली होती तिच्या मोबाईलमध्ये आम्हाला आक्षेपार्ह गोष्टी सापडत आहेत त्याच्यामुळेच तिच्या आणि आमच्यामध्ये वाद होत होते याबद्दल त्यांना आम्ही जाणीव करून दिलेली होती तिच्या आई वडिलांनी ते मोबाईल तिच्याकडनं काढून घेतलेले होते त्या मोबाईल मधली जी काही चॅटिंग आहे, आहे। ती आम्ही सुरक्षित ठिकाणी ठेवलेली आहे योग्य वेळ आल्यानंतर आम्ही ती चॅटिंग कोर्टासमोर देणार आहोत ह्या चॅटिंग बद्दल पोलिसांना सुद्धा सोळा तारखेपासून आम्ही ताब्यात असल्यापासून सांगत आलेलो आहोत परंतु ह्या मीडियाच्या प्रेशरमुळे पॉलिटिकल प्रेशरमुळे त्या गोष्टीकडे कुणीही लक्ष द्यायला तयार नाही हा युक्तिवाद आम्ही केलेला आहे त्यामुळे कुणाचं कॅरेक्टर असोसिनेशन नाहीये आमचं म्हणणं एवढं आहे की वैष्णवीचा जो काही मृत्यू झालेला आहे त्याचा खरा कल्प्रीट कोण आहे खरा दोषी याच्यामध्ये कोण आहे हे शोधलं पाहिजे पोलिसांनी प्रामाणिकपणे तपास करून ही आमचा युक्तिवादाची बाजू आहे चॅटिंग करत होती त्याच्यामुळे तिच्या कॅरेक्टर बद्दल आम्ही काही वाईट बोललेलं नाहीये त्या व्यक्ती ज्याच्या बरोबर ती काय चॅटिंग करत होती त्या चॅटिंग मधनं काही वाद निर्माण झाला का त्या वादातन तात्कालिक कारण निर्माण झालं का आणि तिने ह्या आत्महत्येचं पाऊल उचललं का हे शोधणं गरजेचं आहे असा युक्तिवाद आहे त्यामुळे कुणाच्याही कॅरेक्टर बद्दल आम्ही काय बोललेलो नाही तिला मारहाण झाली साहेब मारहाण जी झालेली आहे मारहाण जी झालेली आहे मारहाणीचे तुम्ही सेक्शन बघा मारहाणीचं स्वरूप बघा मारहाणीचं सर्टिफिकेट बघा मारहाणीच्या सर्टिफिकेटमध्ये तीनशे 324 ची मारहाण आहे ती काय अशी तीनशे सात किंवा जीव घेण्या हल्ला तिच्यावरती झालेला आहे अशा किरकोळ स्वरूपाची जी काय एखाद्या नवऱ्याकडनं एखाद्या पत्नीला मारहाण जर होते तर ते सुप्रीम कोर्टचं जजमेंट आम्ही आज दिलं कोर्टामध्ये की एखाद्या दिवशी असं एखादा इन्सिडेंट झाला रागाच्या भरामध्ये नवऱ्याकडनं जर एखाद्या पत्नीला हल्ला झाला तर ती डोमेस्टिक व्हायलन्स होत नाही ती हॅरेसमेंट होत नाही हॅरेसमेंट होण्यासाठी त्याचं इंटेन्शन पाहिजे एखाद्या तात्कालिक कारणावरून एखाद्या मुद्द्यावरनं भांडण झालं त्याचं त्याचं पर्यावर्सन मारहाणीमध्ये झालं ती हॅरेसमेंट होत नाही सुप्रीम हे सुप्रीम कोर्टाचा जो निकाल आहे तो निकाल आम्ही आज निदर्शनास आणून दिला कोर्टाच्या ते काय माझं ओपिनियन नाहीये न्यायनिवाडे ऑलरेडी आहेत ते न्याय निवाडे आम्ही दिलेले त्यामुळे त्यांना केस मधले ना तर सुसाईडच्या तिला मारहाण झाली मारहाण झाल्या मारहाण झाली प्रत्येक मारहाण ही काय सुसाईड करण्यासाठी उद्युक्त करण्यासाठी होते असं त्याचा अर्थ होत नाही मारहाण करण्यामागे त्याच्या मागे त्याचा हेतू पाहिजे सुसाईड जो माझ्या विरुद्ध जो चार्ज लावलेला आहे एखाद्या व्यक्तीला आत्महत्या प्रवृत्त करण्यासाठी माझा हेतू तसा पाहिजे की या व्यक्तीला अशा प्रकारची हॅरेसमेंट करायची की त्यांनी आत्महत्या केली पाहिजे त्याच्यामुळे असा एखादा अवॉड इन्सिडन्स आज तेवीस पासनं ती माझ्या बरोबर नांदत होती तेवीस पासनं आजपर्यंत एक कंप्लेंट आहे का एन सी आहे का आजपर्यंत तिच्या शरीरावरती माझं एक पोट लागलेली अशी केस आहे का माझ्यावर असं कधी कोणी आरोप केलेला आहे का असा आरोप जर असता तर तो एफ आय मध्ये रिफ्लेक्ट झाला असता की ह्या मुलीला हे नेहमी मारहाण करतात छळ करतात एफ आय मधले जे काय अलिगेशन्स आहे ते सगळे वेग स्वरूपाचे नेहमी छळलं नेहमी त्रास दिला सासूने एवढा त्रास दिला की तिला जीव द्यायची इच्छा झाली हे सफिशियंट नाहीये हे वेग स्टेटमेंट आहे ही आर्ग्युमेंट आम्ही केलेली आहे त्यामुळं वैष्णवी वारल्याचं दुःख तिच्या कुटुंबियांना झाले झालं ते तेवढंच दुःख आगवणे कुटुंबियांना पण झालेलं आहे ही आज इन्स्ट्रक्शन आपण जर कोर्टामध्ये आपण उपस्थित होता कोर्टाची प्रोसिडिंग चालू होण्याच्या अगोदर कोर्टाची परमिशन घेऊन त्या लोकांच्या इन्स्ट्रक्शन आम्ही घेतल्या त्यांच्या परमिशनने आम्ही त्यांच्याशी बोललो ते बोलल्यानंतर पाच ही आरोपी आगवणे दोन्ही पिता पुत्र आई आणि बहीण तिघां पाचही लोकांनी आम्हाला एक वाक्याने हे सांगितलेलं आहे की याच्यामध्ये खरा तपास होणं गरजेचं आहे आम्ही अडकलोय म्हणून आम्ही असं बोलत नाहीये त्याबद्दलची त्या व्यक्तीची अठरा तारखेला एंगेजमेंट होती ती अठरा आणि ही सोळा तारखेला घटना घडलेली गट आहे त्याचा काय तुम्ही तपास आजपर्यंत केला नाही मी जर सोळा तुमच्या ताब्यात आहे व्यक्ती कोण आहे नाव दिलेलं आहे तपास अधिकाऱ्यांना आते नाव मीडियामध्ये आम्ही देऊ शकत नाही त्या व्यक्तीला त्याचा ते, ते, त्यांनी शहानिशा करायला पाहिजे तपास अधिकाऱ्यांना आम्ही नाव दिलेलं आहे त्यांनी नाही दिलं तर अजून मी कस्टडीत आहे विचारा आज जाऊन त्याला आरोपीला पण तुम्ही त्याच्याकडे कानाडोळा का केला सोळा तारखेपासून मी कस्टडीत असताना सोळा तारखेपासून मी तुमच्या ताब्यात आहे मग तुम्हाला मी नाव पहिल्या दिवशीपासून सांगतो अठरा तारखेला एंगेजमेंट झाली त्या व्यक्तीची तुम्ही का नाही त्याचा तपास केला आजपर्यंत ते कारण नाहीये हे कशावरून हे तुम्ही मारहाण केली का नाही केली याच्यासाठी साहेब सीसीटीव्ही फुटेज जप्त झालेले वळ जे शरीरावरती आहेत ते वळ कोणत्या इन्सिडंट्स मधले आहेत कशाचे आहेत संपूर्ण तपास आता पोलिसांनी केलेला आहे त्यामुळे मारहाण केली तिच्या अंगावर शरीरावरती वळ सापडले म्हणजे काय हिनेच मारहाण केले असा अर्थ काढण्याचं कारण नाहीये कारण ही व्यक्ती ज्या वेळेस घटना घडलेली आहे त्यावेळेस घरामध्ये कोणीही नव्हतं पाचही आरोपींपैकी एकही व्यक्ती घरी नव्हता आणि ती एकटी असल्याचा असल्यामुळे तिने तो आतून त्याने दार तोडून तिची सुटका केलेली आहे त्याच्यामुळे तो तो जो काय यांनी पहिल्या दिवशीपासून या प्रकरणाला जो काय वेगळं वळण देण्याचा प्रयत्न केलेला आहे कारण का, का दिलेलं आहे तर एकतर्फी बाजू ऐकून तुम्ही सुद्धा सगळ्यांनी रिपोर्ट केलेला आहे आजपर्यंत ही मला आज आम्ही येणार नव्हतो येण्याची आमची इच्छा नाही पण आज आम्हाला त्या कुटुंबानी कळकळीने विनंती केली की तुम्ही निधन या माध्यमातन तरी पोलिसांना योग्य तपास करायची विनंती करावी डावरी सर मागू शकत नाही चाळीस लाखाची यांनी फॉर्च्युनर दिली म्हणतात याच्याकडे ऑलरेडी नव्वद लाखाची मर्सडीस आहे पाच कोटीच्या गाड्या घरात पार्किंगला आहेत त्या गाड्यांना कोणी हात सुद्धा लावत नाही त्यांनी ऐकून घ्या सर वापरली कसं असतं सर डावरी आणि वडिलांनी आता आपल्यालाही मुली असतात आपल्याला आपण वडिलांनी स्वेच्छेनी मुलीला दिलेलं बक्षीस गिफ्ट याच्यामध्ये फरक आहे बक्षीस दिलेलं याला डावरीच्या व्याख्येमध्ये ते मोडत नाही डावरी ही मागितल्याने दिलेल्या ज्या गोष्टी असतात मागितल्यामुळे मागितल्यानंतर त्याला डावरीची व्याख्यामध्ये बसतं त्याच्यामुळे जे काय वडल्या व्याख्यामध्ये बसतं त्याच्यामुळे जे काय वडिलांनी तिच्या बक्षीस दिलेलं आहे त्या बक्षिसाला कुठल्याही प्रकारे त्याला प्रत्येक बिझनेसमनला अनेक तुम्ही आता मोठमोठे बिझनेसमॅन बघा इमिडिएट फायनान्स उभा करण्यासाठी प्रत्येक बिझनेसमनला बँकेचा कर्जाचा सहारा घ्यावा लागतो यांची सुद्धा फॅमिली बिझनेस मध्ये आहे यांच्या पाच रजिस्टर्ड कंपनीज आहेत दे आर फायनान्शियली साऊंड फॅमिली त्यांना अचानक एखादे फायनान्शियल क्रंच आला फायनान्स मध्ये जर त्यांना आवश्यकता वाटली तर सगळ्या कुटुंबाचे काय आईचे बहिणीचे घरातल्या प्रत्येक व्यक्तीचे दागिने घाण ठेवलेले आणि तिची जर तक्रार असती दागिने घाण ठेवण्याबद्दलची तर एफ आय आर मध्ये आली असती तिने आजपर्यंत तिच्या आई वडिलांना विरोध केला असता सगळ्यात महत्वाची बाब एक लक्षात घ्या तेवीस तारखेला लग्न झालेलं आहे तेवीस तारखेनंतर मुली हे वैष्णवीच्या नावाची तेवीस दोन हजार तेवीस ला लग्न झाले तेवीस नंतर वैष्णवीच्या नावावरची प्रॉपर्टी तिच्या घरच्यांनी विकलीय तिला वैष्णवीला आम्ही नेऊन सोडली तिला न हरकत द्यायला ती प्रॉपर्टी बिल्डरला विकलेली आहे मग हुंड्यामध्ये इंटरेस्ट असणारी फॅमिली अशा पद्धतीने तिच्या प्रॉपर्टीला नो ऑब्जेक्शन द्यायला लावेल बांधकाम व्यावसायिकांकडे जाऊन परस्पर भेटत होते असं आरोप आरोप तेच आता त्यांना काय सापडत नाहीये ना आमच्या विरुद्ध त्यांना फक्त एवढंच विचारा तुम्ही की तुमच्या मुलीचं ना हरकत तुम्ही घेतली का प्रॉपर्टी विकली का बिल्डरला लयच्या लग्नानंतर त्यावेळेस तुमच्या तिच्या सासरकडच्या लोकांनी ऑब्जेक्शन घेतलं का तिला आणून सोडलं का घरी ह्या ट्रान्झॅक्शनसाठी ह्या व्यवहारासाठी निलेश चव्हाण बाबत पण तुम्ही निलेश चव्हाण साहेब निलेश चव्हाण वरती हा पूर्णपणे अन्याय झालेला आहे निलेश चव्हाण हा त्याचा मित्र आहे अशा एवढ्या वाईट परिस्थितीमध्ये त्यांनी त्याच मैत्री निभावली त्या बाळ बघण्यासाठी पाच लोक तुरुंगात असताना ते लहान बाळ कुणी बघायचं होतं ह्यांना अंत्यविधी झाला तेव्हा ह्यांनी बाळ काही नेलं नाही ते बाळ बघायचं कुणी होतं मग त्यांनी ह्यांनी रिक्वेस्ट केल्यामुळे ते बाळ त्यांनी सांभाळलं त्यांनी बाळ सांभाळलं ही माणूस की दाखवली उद्या सोडून गेला असता पोलीस आहे मीडिया माझ्या विरोधात आहे पोलीस माझ्या मागे लागलेले आहेत कशाला बाळ पकडायचं तर कोणी त्यांनी त्यांनी बाळ सांभाळलं त्याचा दोष काय त्याच्यामध्ये त्याच्यावरती हा केवळ अन्याय त्याच्यावरती चाललेला आहे ह्या युक्तिवाद केला आणि त्यांनी बाळाची हेळसण केली असं त्याच्यावरती जुविनाइल जस्टिस ऍक्ट सेक्शन अठ्ठ्याऐंशी आणि पंच्याहत्तरची त्याच्या विरुद्ध त्यांनी चार्ज लावलेला आहे तर ती हेळसण केल्याचा कुठलाही ते बाळ त्यांनी व्यवस्थित सांभाळलं तिच्या घरचे आले अनेक आपले लोक होते तुम्ही सुद्धा होता सगळ्यांच्या देखत त्या बाळाची त्यांना कस्टडी त्यांनी दिलेली आहे तुम्हाला असं वाटतं पोलिसांचा तपास प्रश्नच नाही असं त्या आरोपींचं म्हणणं तेच आम्ही आज मागणार आहे त्याच्या संदर्भात काय बोलणं झालं तर ते कस्टडी कोण मागणार आहे त्याचा बाप जिवंत आहे त्या बाळाचा कस्टडी कोण मागू शकत नाही पण तुम्ही माग तुम्ही जीवंत आहे गावणे मागणार म्हणते आहे पण त्यास बंदूक राखो त्याच्या आई वाटलात म्हणजे गोष्ट देयर इज अ मेथड इन मॅग्नेस ऑल्सो तुम्ही बाळ तुम्ही दिलं होतं का त्याच्या कस्टडी बाळ दिले एक व्यक्तीने मागण्याची पद्धत आहे का तुम्ही असा मॉब घेऊन शंभर लोक जाऊन त्याच्या घरी दादागिरी करायला जाणार का मागण्याची पद्धत आहे का नाही तुम्हाला रितसर तुम्ही जर जाऊन प्रक्रिया कायदेशीर प्रक्रियेचा अवलंब करून गेला असता त्याच्या आज त्या बाळाचं संरक्षण करण्याची जबाबदारी ह्या आगौनेंनी त्याच्यावर दिली होती ना नाही पण मग ते बाळ येणार की नाही येणार त्याची कष्ट त्यांच्याकडेच आहे ना बाळ बाळ त्यांच्याकडेच आहे ना आता कोर्ट काय देईल निकाल त्याच्यावर ते त्यांनी अर्ज करावा त्याच्यावर कोर्टा वगैरे तुम्ही जर सुप्रीम कोर्टाचे न्यायनिवाडे बघितले तर एखादा इनोसंट व्यक्ती पोलीस पोलिसांचा ससेमिरा त्यांची अटक याच्यामुळे डिप्रेशन मध्ये येऊ शकतो आणि तो स्वतःचं अस्तित्व काही काळ लपवू शकतो ह्याला कोणी फरार म्हणू शकत नाही फरार म्हणण्यासाठी त्याच्यासाठी वेगळे पॅरामीटर्स आहेत फरार नाही त्यांना उशीराने अटक झालेली आहे आणि अटक कशी झालेली आहे ते सुद्धा सगळं कागद आहेत रेकॉर्ड आहे त्याबद्दल काही हे नाही त्याच्याबद्दल मी केसचा वकील नाहीये त्यामुळे त्याच्याबद्दल सांगितलं प्रश्नच नाही ज्या वेळेस अप्रोप्रिएट वेळ येणार आहे पोलिसांनी आम्ही विनंती करून सुद्धा जर या अँगलनी तपास केला नाही आम्हाला आमच्या बचावासाठी पूर्ण संधी आहे कसाबला सुद्धा बचाव करण्याची संधी या देशांनी दिलेली आहे त्याच्यामुळे आम्ही हागवणे कुटुंबी आहेत आम्ही काय कोणी हे नाहीये तर आम्ही आमच्या बचावासाठी दाखवणार आहे कोर्ट निर्णय घेईल योग्य ते आम्ही जे म्हणतोय ते बरोबर एका चुकीचं शेवटी ठरवणार कोण आहे कोर्ट आहे एवढी चांगली फॅमिली असताना दुसरी सून पण आरोप करते ना मग त्याच्याबद्दल साहेब मी त्यांचा वकील नाहीये त्या केसच्या मला इन्स्ट्रक्शन डिप्रेशन मध्ये असतील असं कोर्ट म्हणत की एखादा इनोसंट सुद्धा असेल ना त्याचं नाव जर खोट्या गुन्ह्यात आलं तर तो स्वतःचं अस्तित्व लपून ठेवू शकतो त्याच्याने काही गुन्हा होत नाही फरार राहण्याने आजपर्यंत कधी ऐकले का आपण की एखादा माणूस फरार झाला त्याच्याबद्दल त्याला वेगळी शिक्षा झाली असं कधीच नाही पोलीस आता पोलीस कोठडीची त्यांची जी विनंती होती दोन लोकांना एक दिवसाची पोलीस कोठडी दिलेली आणि बाकीच्या तिघा तीन लोकांना एक दिवसाची दिली आणि बाकीच्या दोघांची नंतर अटक झाली त्यांना तीन दिवसाची एकतीस तारखे ठीक आहे थँक्यू